प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपला जीवन कसे जगायचे यावर थोडक्यात माझे दोन चार शब्द सादर करणार आहे, ते पहा. आता मानवी जीवन, मानवी जीवन हे जन्म, मृत्यू, म्हातारपण याचा याच प्रवास करून प्रवासातून प्रवा चक्रातून आपण प्रवास करीत असतो. आणि मग जन्मामध्ये भक्ती असते, जन्मामध्ये मुक्ती असते, हे सगळे शक्य असतं. आता मानवी शरीर आहे हे आपलं, तो याच्यामध्ये भगवंताचे रूप आहे आणि ते रूप ते रूपसुद्धा आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचवू शकते. आणि आपले जे जीवन आहे ना, तर आपले जीवन खूप बहुमोल आहे, लाख मोलाचं आहे. आपल्याला जीवनामध्ये खूप ध्येय गाठायचे असतात, तर कमीत कमी ते ध्येय गाठण्यासाठी आपण आपल्या जीवाची, आपण आपल्या प्राणाची काळजी घ्यायला पाहिजे. चौऱ्याऐंशी योनीतून आपल्याला फिरून आपल्याला मानवाचा जन्म मिळतो, हे किती भाग्य असतं. आणि म्हणूनच हा जो आपला मानव प्राणी हा सर्वात जास्त बुद्धिमान आहे आणि ह्याची आपण काळजी घेणे आपल्या जीवाची, आपल्या प्राणाची अत्यंत गरजेचं आहे. आता कोणत्याही ठिकाणी आपण असं म्हणतो उंचावर जायचं. आता उंचावर जायला आपल्याला रस्ता माहिती पाहिजे, कुठे उंचावर काय स्थळ आहे ते माहिती पाहिजे, तेव्हाच आपण त्या उंच ठिकाणी जाण्याचा, वर जाण्याचा प्रयास करायला पाहिजे. आता पावसाळा ऋतू सुरू आहे. नद्या, नाले, समुद्र, दऱ्या, खोऱ्या भरगच्च पाण्याने भरून धोधो वाहत आहे. आता आपल्याला असं स्वतंत्र फिरायची इच्छा होते, आपल्याला स्वतंत्र अनुभव घ्यायची सुद्धा इच्छा असते. आणि माणसाला कसं नवीन नवीन ठिकाणी फिरायची उत्सुकता असते.
आता हे बघा ना, आपण जर डोंगरात राहत असलो तर आपल्याला समुद्रकिनाऱ्यावर जाण्याची ओढ लागते आणि समुद्रकिनाऱ्यावर राहणारा माणूस कसं म्हणेल, मला डोंगराकडे जायला पाहिजे. आपला हे जीवन असतं आनंदी असतं, अनुभवाने भरलेलं असतं. मग अशा वेळी काय होतं, थंड प्रदेशातला माणूस म्हणतो गरम प्रदेशात जायचं, गरम प्रदेशातला माणूस म्हणतो थंड प्रदेशात जायचं. असं आपल्या जीवनामध्ये आपण आनंद लुटण्याचा प्रयत्न करतो. तर पण हे आपलं मानवी जीवन आहे. हा आनंद लुटताना हे खूप बहुमोल आहे, हे खूप लाख मोलाचं आहे. ते आनंद लुटताना आपण आपल्या जीवाला, आपल्या प्राणाला जपायला पाहिजे. आता बघा, हे किती तरी प्रसंग, अनुचित प्रसंग, दुर्घटना आपल्याला प्रवासामध्ये घडतात, आढळून येतात. एखाद्या वेळी समुद्राची मजा पाहण्याकरता, खळखळणाऱ्या समुद्राची पावसाळ्यात मजा पाहताना जर आपण काही त्या समुद्रामध्ये काही लोक उतरतात, बोटीवर बसतात, मग त्यांना तो सेल्फीचा मोह होतो. तो सेल्फीचा मोह काढायला जातात, ते नाव असं एका बाजूला जाते, तो झोल जातो, ते लोक बुडून जातात. काही काही उंच टेकडावर जातात, त्या टेकडाचा अंदाज नसतो, त्यात खाली काय आहे ते माहिती नसतो. मग जाता टेकडावर, मग तिथे फोटो काढता, मग तो फोटो काढणारा मागे जाता जाता धाड दिशी दरीत कोसळतो. हे काय तुमचं जीवन आहे? काय अशी धिटाई करणं हे का तुमचं जीवन आहे? आपल्याला ज्या गोष्टीची काही ज्या जागेची, ज्या पर्यटक स्थळाची माहिती नाही त्या ठिकाणी जायचंच कशाला? आपलं आपलं मानवाचं जीवन सगळ्यात बुद्धिमान म्हणजे मानव प्राणी. मानव प आपल्याला आपल्या जीवाचं, आपल्या प्राणाचं रक्षण करणं खूप गरजेचं आहे. आपला जीव, आपलं जीवन खूप अनमोल आहे, खूप लाख मोलाचं आहे. चौऱ्याऐंशी योनी फिरून मानवा मानवाचा जन्म मिळतो. असा हा आपला मानव जन्म भाग्याचा लाभलेला असतो. तर तो मानव जीवन जगताना त्याचे लाठारे करू नये.
किंवा आपल्या मनाला पटेल त्या ठिकाणी जायचं आणि तो जीव धोक्यात घालायचा असं सुद्धा करू नये. तुम्ही जा, निसर्गानं निसर्गाचे पुष्कळ सृष्टी सौंदर्य देखावे, टेकड्या, दऱ्या, नद्या, तलाव, जे म्हटलं ते सृष्टी सौंदर्यामध्ये असे नटलेले देखावे आहेत, ते तुम्ही वाटेल तितके उपभोगा, पण आपल्या जीवाला सांभाळून, आपल्या जीवाला इजा होणार नाही किंवा आपला प्राण तिथे जाणार नाही याची काळजी घ्या. माझा सांगण्याचा उद्देश एवढाच, तळमळ एवढीच की एवढे मोठे आपण, आपल्याला मुलं आहे, बाळ आहे, सगळं काही आहे आणि आपण जर असं बेधडकपणे अशा न माहिती असलेल्या स्थळी जायचं आणि एकदम वर चढण्याचा त्याचा प्रयत्न करायचा ना आपलं जीवन संपवून टाकायचं, हे योग्य नाही. कारण आपल्या मागे आपली मुलं असतात, बायको असते, सगळं काही परिवार असतो. म्हणून आपलं जीवन हे खूप महत्त्वाचं आहे. आपला जीव धोक्यात घालू नका. पुष्कळ वेळा आपलं जीवन आपण वाचवू शकतो. आता मी कशा करता एवढे माझ्या जीवाची तळमळ करते आहे की मी अशा पुष्कळ घटना पाहिलेल्या आहे, पुष्कळ घटना ऐकलेल्या की मा माणूस म्हणा किंवा बाई म्हणा, पर्यटन ठिका पर्यटक स्थळी गेले की मनमानी करतात आणि स्वतः आपला जीव धोक्यात घालून तिथे समाप्त होऊन घरी येतात, समाप्त होतात. तर असं कधी घडू देऊ नका. माझी तुम्हाला ह्या जीवनाबद्दल एवढीच सांगण्याची तळमळ होती की आपलं जीवन आपल्याला साध्य करण्याकरिता आपल्या पुढे पुष्कळ ध्येय असतात. ते ध्येय गाठण्याकरिता आपण थोडी शांती, संयम असं बाळगायला पाहिजे आणि अवश्य पर्यटक ठिकाणी जा, पण माहितीच्या ठिकाणीच आपण जाण्याचा, फोटो काढण्याचा मोह धरा. आता एवढी माझी तळमळ मी आज कशा करता तुमच्या पुढे व्यक्त करते. अरे आपलं जीवन लाख मोलाचं आहे. आपलं जीवन अनमोल आहे. तर हे तळमळ माझे फक्त आता हे आपलं ल लोणावळा लोणावळा आणि पुणे हे भुशी डॅमवरील घटना अतिशय दुर्दैवी घटना आहे. लोणावळा पुणे भुशी डॅमवरील घटना अत्यंत दुर्दैवी घटना आहे. तर कृपया आता ते जे दुर्दैवी घटना आहे ते लग्ना ठिकाणी आले आणि त्यांना साहजिक आहे लोणावळा पाहण्याचा, निसर्ग सौंदर्य पाहण्याचा मोह आपल्याला सुटतो. पण त्यांच्याकडे एकच चूक झाली की ते काठावर सेल्फी न काढता असं त्या त्यावेळी पाणी नसताना तिथे गेलं आणि ते त्या पाण्याच्या भोवऱ्या एकदम पाण्याचा वेग वाढला आणि नऊ लोक वाहून जाणे म्हणजे कमी गोष्ट आहे का? त्याच्यामधले चार वाचले, पाच वाहून गेले. आणि हे बघा, म्हणून मी कृपा करून सांगते, कृपया असे आता हे पावसाळ्याचे दिवस आहे, तुम्ही फिरायला जा, मजा मस्ती करा, पण जेणेकरून आपला जीव धोक्यात घालू नका. आपला जीव लाख मोलाचा आहे, आपलं जीवन महत्त्वाचं आहे. आपलं ध्येय साध्य करण्याकरता आपल्याला जगायचं आहे. अशा प्रकारचे जर तुम्ही विचार मनी बाळगले आणि स्वतःच्या जीवाची काळजी आपण जर स्वतःच घेतली तो हे अनुचित प्रकार बंद होतील किंवा कमी पडतील. तर तुम्ही माझ्या विनंतीला मान द्या, आजचा माझ्या विनंतीला मान द्या आणि पर्यटक ठिकाणी जात असताना आपल्यावर असे संकट ओढवतील अशा ठिकाणी जाऊ नका. जसे आनंदाने जातात दुरूनच आनंद लुटा आणि घरी आनंदाने परत या, एवढीच माझी आपणा सर्व माझ्या बंधू सर्व माझ्या बंधू भगिनींना आग्रहाची विनंती आहे की तुम्ही पावसाळ्याचे दिवस आहे, नदीमध्ये पोहू नका. पर्यटन स्थळाला जाता तर तिथेही उंचावर चढू नका. तर अशा प्रकारची काळजी घ्या आणि आपलं जीव अनमोल जीवन सुखाने जगा, हीच माझी नम्र विनंती आहे. आणि तुम्ही माझ्या विनंतीला मान द्याल अशी माझी आशा आहे.
हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.